आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
तुम्ही विजय द्या, आम्ही विकास देऊ. मंत्री जयकुमार गोरे. म्हसवड येथे ग्रामस्थ, पदाधिकारी, कार्यकर्ता संवाद बैठक संपन्न. आगामी म्हसवड नगरपालिका निवडणूक लक्षात घेता निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी भाजपचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते अत्यंत मेहनत घेत आहेत. याच अनुषंगाने ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी म्हसवड येथील सर्व प्रभागातील नागरिकांशी आणि भाजपच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांची मते जाणून घेतली. म्हसवड शहरात व परिसरात झालेली विकास कामं, माण खटाव विधानसभा मतदारसंघातील कोट्यवधींची कामे, जलसिंचन योजनेची पूर्ण झालेली कामे, लोककल्याणकारी योजना लक्षात घेऊन म्हसवड शहरातील कार्यकर्त्यांनी आगामी निवडणुकीत प्रचंड मेहनत घेऊन विजय हे एकमेव उद्दिष्ट ठेवून काम करा. तुम्ही विजय द्या, आम्ही विकास देऊ, अशा भावना नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी नागरिकांशी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधताना व्यक्त केल्या. आणि फक्त निवडणुकीपुरते म्हसवड शहरात येणाऱ्या विरोधकांना पराभवाची धूळ चारून प्रचंड मोठा विजय मिळवण्याचा निश्चय या संवाद बैठकीत व्यक्त करण्यात आला. यावेळी मतदारसंघातील भाजपचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच म्हसवड शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.